तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा बागायती शेतीला मोठा फटका बसलेला आहे. बार्शी तालुक्यातील सौंदरे गावातील खजूर बागेचं पावसानं प्रचंड नुकसान केलेलं आहे. अडीच एकर बागेतील साधारणतः दोनशे खजुराच्या झाडांवर पावसाचा परिणाम झाला. ऐन काढणीला आलेला खजूरचा दर्जा जोरदार पावसानं घसरला. या ठिकाणच्या संपूर्ण परिस्थितीचा आढावा आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी घेतला, पाहूया.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मागच्या दोन ते तीन दिवसापासून मान्सूनच्या पावसानं धुमाकूळ घातलेला आहे आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातल्या बागायतदार शेतकऱ्यांना याचा थेट फटका बसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मी सध्या उभा आहे बार्शी तालुक्यातील एका खजुराच्या बागेमध्ये. आपण बघू शकताय या ठिकाणी साधारणतः अडीच एकराची ही खजुराची बाग आहे. मात्र मान्सून येण्या अगोदरच पडलेल्या या पावसामुळं खरं तर या पिकाचं अक्षरशः नुकसान झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या झाडावरती असलेली ही जी खजुराची फळं आहेत ती खाली उन्मळून पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय आणि काबाड कष्ट पूर्णतः करून पिकवलेली ही जी बाग आहे त्यामुळे याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फायदा जो आहे तो या शेतकऱ्यांना होणार होता. मात्र आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. मान्सून पूर्व झालेल्या पावसामुळे हा फटका बसतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर जून महिन्यामध्ये जर हा पाऊस आला असता तर या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता. मात्र मे महिन्यामध्ये अक्षरशः धोधो पावसानं सोलापूर जिल्ह्याला पछाडून सोडलेला आहे आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातला खजूर उत्पादक शेतकऱ्याला लाखोंचं नुकसान जे आहे ते झाल्याचं एकूणच चित्र आपल्याला सोलापूरमध्ये पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन विनोद ननवरेसह Vishwabhushan Limaye, Saam T V news, Barshi, Solapur.